लोहा तालुक्यातील सर्वांना सर्वप्रथम जयशिवराय सर्व बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आपले सगळ्यांचे संघर्ष योद्धा आपल्या सगळ्यांचा की प्राण मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्या लोहा शहरामध्ये एक जानेवारीला आगमन होणार आहे त्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी राहील की एक जानेवारीला सकाळी अकरा वाजता माजी आमदार माजी खासदार स्वर्गीय केशरावजी धोंडगे साहेब यांच्या पुण्यतिथीच्या कीर्तन सोहळ्याला त्यांची कंदार येथे उपस्थिती राहणार आहे आणि त्यानंतर दुपारी एक वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक लोह ये लोहा येथे त्यांचं भव्य दिव्य स्वागत समारोप होणार आहे आणि त्यानंतर तीन वाजता आपल्या सर्व मराठा समाजातील टोटल मराठा सेवक आहेत त्यांची मराठा आरक्षण संवाद बैठक व्यंकटेश मंगल कार्या मंगल कार्यालय लोहा येथे होणार आहे आणि त्यानंतर दक्षिण भारतातील प्रसिद्ध आपले खंडोबायाचे माळेगाव येथे दुपारी तीन वाजता खंडोबा दर्शन श्री क्षेत्र माळेगाव येथे मनोजदादा जनांगे पाटील घेणार आहे तरी आपल्या खंडोबा राच्या पार्वभूमीमध्ये लोहा शहरामध्ये मनोजदादा जनांगे पाटील बऱ्याच दिवसांनी यायची आपण आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो दिवस आता उजाळलेला आहे तरी सर्वांना लोहा तालुक्यातील सगळ्यांना कळकळीची विनंती आहे आपण सगळ्यांनी लहान प्रत्येक गावातील प्रत्येक माणूस महिला मंडळ सगळ्यांनी या कार्यक्रमाला वेळ वेल काढून उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी आपला मत एवढ्या मोठ्या पद्धतीने दिसला पाहिजे की मंगल कार्यालयामध्ये आपल्याला जागा कमी पडली पाहिजे आणि त्या त्यानंतर आपण सगळेजण मारेगावला मनोज सोबत जायचंय तिथं दर्शन करून मनोज अहमदपूरकडे रवाना आणि सगळेजण मोठ्या संख्येनं एक जानेवारीला दुपारी एक वाजता लोहा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हजर रा अशी इच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराज जय शिवराय